शकता अशी झाली आता डाळ तयार. खूप चव लागते, खूप टेस्टी लागते, करून बघा तुम्ही पण. अशी भाकरी, ही भाकरी बघू शकता, पोपळा पण कसा आला माझ्या भाकरीला. अशी भाकरी आणि ही भाजी. तर चला, व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. बाय. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. काय करताय सर्वे? झाला का चहा नाश्ता वगैरे? माझा पण झाला, म्हणजे मी बनवला आता पोहे बनवले. आणि थंडी तर भरपूर आहे आमच्याकडे, तुमच्याकडे थंडी आहे की नाही नक्की सांगा. आता सुरुवात केली व्हिडिओ बनवायची, तर म्हटलं चला आता थोडं थोडं शेअर करते जे जे मी दिवस दिवसभर काय काय करते त्याचा डेली व्लॉग टाकून बघते चॅनलवरती. तर खूप दिवस झाले टाकला नाही, तर आज मी विचार केला की आज पूर्ण मी दिवसभराचं माझं रुटीन दाखवणार आहे. इकडे माऊ पण उठलेली आहे. माऊ गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
Good night.
Good morning, good morning कर, बोल सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल. काय बनवते माऊ तू?
बाकी
भाजी बनवते माऊ. सकाळी सकाळी भाजी बनवते. कसली भाजी बनवते विचारा. कायची भाजी बनवते माऊ?
बाकी नाही.
तुरीची डाळ बनवते. डाळ बनवते, डाळ बनवते का सांग सगळ्यांना पटकन. या माऊच्या हातचं जेवण करायला माऊ डाळ बनवते. शेतीचं खेळणं राहते. इकडे मी पोहे बनवले, थांबा मी दाखवते. बघा, तर मी अशी मस्तपैकी छान छान सकाळी सकाळचा नाश्ता पोहे बनवले. असे मस्त छानपैकी पोहे बनवले. इकडे माऊचं खेळणं चालू आहे बाजूलाच, तर खेळत असते ते माझ्याजवळ. आणि आजचा मेनू मी मस्त मिरच्याची भाजी बनवणार आहे, तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ टाकणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण बघा. मी माझं दिवसभराचं रुटीन आणि काय बनवणार आहे स्वयंपाकासाठी काय सर्व दाखवणार आहे. अधूनमधून माऊला पण दाखवीन, माऊ कशी खेळते माझ्याकडे ते पण दाखवीन. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भेटू आपण थोड्या वेळाने. चला आता नाश्ता वगैरे झालेला आहे, आता मी करते स्वयंपाकाची तयारी. तर मी भाजी काय बनवते ते दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. चला मी आज भाजी कसली बनवते ते दाखवते. तर मी आज मिरच्याची भाजी करणार आहे. विदर्भ स्पेशल मिरच्याची भाजी म्हणता याला. त्याच्यासाठी हा आंबट चुका घेतलेला आहे. आंबट चुक्याची एक जुडी घेतलेली आहे, थोडेसे शेंगदाणे, खोबरं, मिरची, लसण आणि तुरीची डाळ.
तुरीची डाळ असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता आपण हे पुन्हा शिजायला टाकू, कुकरमध्ये शिजवायला टाकू. पहिले मी हे धुवून घेणार आहे तुरीची डाळ आणि हे आंबट चुका. याला कोणी कोणी आंबट म्हणजे आंबट भाजी बी म्हणतं, आम्ही आंबट चुका म्हणतो विदर्भाचं. विदर्भात स्पेशली मिरचीची डाळ करणार आहे. तर चला मी कशा प्रकारे करते ते दाखवते. आता मी हे सर्व शिजायला टाकणार आहे, मिरच्या पण, खोबरं, शेंगदाणे आणि ही भाजी म्हणजे मी शिजायला टाकणार आहे.
मम्मी मी मोठा निरू मम्मा
नंतर आपण लसणाची पेस्ट वगैरे, अद्रक लसणची पेस्ट करून मग नंतर फोडणी देणार आहे. अगोदर हे असं फिक्कं शिजायला टाकणार आहे. पहिले मी दाखवते कुकरमध्ये मी कसं शिजायला टाकते. करते पाहू दे काय करते, दाखव इकडे बघ माझ्याकडे. का करतो मग तू? हां ती बोलती डाळ खाती तू. ओये बापे बर बट एकच, हां बच एकच बोलली ना मामी नाही मारीन.
मम्मी बहुत मम्मी बाई ना.
हे घेतलं मी एक तांब्या पाणी, त्याच्यामध्ये आपली ही एक वाटी धुवून घेतली मी पहिले डाळ धुवून घेतली, डाळ धुतली. त्याच्यानंतर ही भाजी धुवून चिरून घेतली, ते टाकणार आहे. चिरून घेतल्यानंतर हे शेंगदाणे याच्यातच टाकायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर हे चार पाच मिरच्या आणि हे खोबरं आणि हे एक टोमॅटो. आता याच्यात थोडी हळद, आता याच्यामध्ये अशी थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि कुकर लावून घ्यायचा. कुकर लावल्यानंतर पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या, पाच किंवा सहा, जेवढे आपण तुरीची डाळ शिजवतो तेवढ्या शिट्ट्या होऊ द्यायच्या. शिजल्यानंतर मग फोडणी द्यायची, ते दाखवते मी समोर तुम्हाला. तर समोर दाखवते मी तुम्हाला कशी फोडणी देते, काय देते. हे बघा अशी आपली डाळ शिजलेली आहे आणि इकडे मी लसण पण शिलून घेतलेलं आहे. आता दाखवते समोर मी तुम्हाला. आता एक कढई ठेवली, आपण देऊ आता फोडणी. फोडणीसाठी लसण, जिरं, कढीपत्ता, काही जास्त लागत नाही त्याला फोडणीसाठी, एवढंच लागतं. आणि फोडणी देऊन द्यायची.
कोणाला असं म्हणजे हे करायचं असलं, अशी म्हणजे ठेसून घ्यायची असली तर घेऊ शकता, कोणाला अख्खं ठेवणं असली तर अख्खी पण ठेवू शकता. पण मला असं घोटेलाच आवडते, म्हणजे घोटून घेतली तर कसं मस्त चव येते त्याला, तर मी घोटूनच घेते. आता टाकूया आपण तेल, कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडकल्यानंतर टाकायचं जिरं. जिरं मस्त लालसर होऊ द्यायचं. त्या नंतर मग आपण लसण टाकूया. आता टाकूया आपण लसण. मस्त लसण कडपू द्यायचा छान प्रकारे. आणि आणि असा जाडा जाडाच कुटायचा, म्हणजे चव वेगळी येते त्याच्यासाठी. असा बारीक मस्त खलबत्त्यात नाही ठेचायचा, असा थोडा जाडा मोठाच ठेवायचा लसण, म्हणजे चव वेगळी येते त्याची. बघू शकता. मध्ये थोडी माझी हळद कमी झाली तर मी आता वरून थोडी हळद याच्यामध्ये ॲड करणार आहे. बस अशी थोडीशी हळद ॲड केली मी त्याच्यामध्ये. आता आपला लसण पण मस्त खुरपूत झालेला आहे असं मस्त. आता टाकूया आपण डाळ. फोडणीला काही टाईम नाही लागत. मस्त गावरानी मिरचीची भाजी, आपल्या विदर्भ स्पेशल. आता त्याच्यामध्ये आपण ही डाळ टाकूया. आता मी पूर्ण टाकून घेते डाळ याच्यात. बघू शकता मी आता त्याच्यात डाळ टाकली. आपली डाळ पालक राहते तशीच राहते, काही जास्त हे नाही राहत. बघू शकता. आता थोडं मीठ टाकते मी. मीठ ॲड केल्यानंतर पाच एक मिनटं शिजवायची. बघू शकता अशा प्रकारे झाली माझी आता ही डाळ. आता उकडी येऊ देते मी, पाच दहा मिनटात हे होऊन जाईल पूर्ण, असं होऊन जाईल. पाच दहा मिनटामध्ये पूर्ण घट्ट बी होईल आणि शिजून म्हणजे जे आपलं हे राहतं ते थोडं उकडी आल्यानंतर बंद करायचं, एकदम छान लागते. तर आता मी करणार आहे भाकरी. भाकरी छान वाटतं त्याच्यासोबत खायला. तर चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. या जेवण करायला विदर्भ स्पेशल मिरचीची भाजी खायला. आणि आता भाकरी करणार आहे, तवा ठेवलेला आहे, आता भाकरी करणार आहे. चला बाय.